नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, स्त्रियांच्या आयुष्यातील महत्त्वाचा भाग असतात ते म्हणजे दागिने आणि दागिन्यामध्ये सर्वात सुंदर आणि आवडता दागिना असतो ते म्हणजे मंगळसूत्र. मंगळसूत्राला एक वेगळं स्थान आहे. ह्याच मंगळसूत्रामध्ये सध्या भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. सध्या इतर दागिन्याप्रमाणे मंगळसूत्रामध्ये भरपूर व्हरायटी झालेले आहेत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले तीन पदरी मंगळसूत्राचे आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या असे ब्युटीफुल 3 लाईन मंगळसूत्र घालण्याची खूपच फॅशन सुरू आहे. हे मंगळसूत्रामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न निवडता येतात. डेली वेअरसाठी असे क्रिस्टल ब्लॅक बीड्स घालून तुम्ही बॉल पेंडेडचे मंगळसूत्र बनवून घेतला तर फारच स्मार्ट दिसतील. जर तुम्हाला सोन्यामध्येही बनवून घ्यायचे असेल तर तुम्ही अशा डिझाईनचे बनवून घेऊ शकता. हे मंगळसूत्र दिसायलाही खूपच स्टायलिश दिसतात. ड्रेसवरतीही घालू शकता आणि साडीवरतीही खूपच स्मार्ट लुक देतात. वेगवेगळ्या प्रसंगानुसार आपण साडीवरती असे वेगवेगळे मंगळसूत्र ट्राय केला तर साडीमध्ये खूपच आकर्षक दिसाल. अनेक जणींना खूप ज्वेलरी घालायला आवडत नाही तर त्यांनी फक्त मंगळसूत्र घातलं तर तुमचा लुक कंप्लीट होतो. या मंगळसूत्रामध्ये पर्ल डिझाईन्स तसेच वेगवेगळ्या कलरचे बीड्ससुद्धा वापरलेले असल्याने हे मंगळसूत्र दिसायला फारच स्मार्ट लुक देतात. अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईन्समध्ये हे मंगळसूत्र तुम्हाला पाहायला मिळतात. हे मंगळसूत्र तुम्ही सिफॉन साडी असेल, जॉर्जेट साडी असेल किंवा काटापदराच्या सिल्क साडीवरतीही स्टाईल करू शकता. साडीमध्ये सुंदर आणि आकर्षक दिसण्यासाठी तुमच्याकडेही अशा वेगवेगळ्या पॅटर्नचे मंगळसूत्राचे कलेक्शन असायला हवे. आपण जर नेहमी एकाच पॅटर्नचे मंगळसूत्र ट्राय केलात तर साडीवरती सिम्पलच दिसाल, पण जर तुम्ही वेगवेगळ्या साडीवरती वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र घातलात तर तुमचा लुक अधिक स्टायलिश आणि आकर्षक दिसू शकतो. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले तीन पदरी मंगळसूत्राची आकर्षक डिझाईन्स आवडली असेल तर तुम्हीही इमिटेशन ज्वेलरीच्या दुकानातून असे मंगळसूत्र तुमच्यासाठी घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.